प्रत्येकाला हवं असतं की स्वस्तात आणि मस्त आम्ही मार्जिन लावून आमचा सेल वाढवू शकतो. खरंच तुम्ही सेल वाढवू शकता. या ठिकाणी तुम्हाला तेवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये एवढं सुंदर आणि छान कलेक्शन देतं अजमेरा फॅशन. आज मी तसंच तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आली आहे. मेन तर म्हणजे जर आपल्या Vyavsay Marathi पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की पेजला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करणं अजिबात विसरू नका. मी तुम्हाला कलेक्शन दाखवते आहे. तेवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे दुपट्टा, जी म्हणजे की ओढणी पण आपण म्हणत असतो, त्यामध्ये स्टोल येणार आहे, दुपट्टा येणार आहे. असे लांब सडक तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. चला आपण थोडं कलेक्शन बघूया. या ठिकाणी हे लोक साडीच देतात, त्याच्यासोबत तुम्हाला दुपट्ट्याचं पण कलेक्शन देत असतात. म्हणजे की कपड्यांमध्ये तुम्हाला ए टू झेड कलेक्शन मिळतं. आता बघा या कलेक्शन मध्ये जेव्हा तुम्ही बाहेर घ्यायला जाता तेव्हा तुम्हाला हेच कलेक्शन शंभर रुपयाला मिळतं की नाही, पण नाही, त्याच्याही अर्ध्या भावामध्ये तुम्हाला हे दुपट्ट्याचं कलेक्शन मिळतं. मग आता तुम्ही इमॅजिन करा, विचार करा आणि जर तुम्हाला अजून कन्फर्म करायचं असेल याची प्राइस तर तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घ्या. मी स्क्रीनवर नंबर देते, आता लगेच कॉन्टॅक्ट करा. जसं पुढचं अजून एक कलेक्शन बघणार आहोत, व्हाईट मध्ये आहे, खूप सुंदर आहे. आणि मुलींना कसं असतं, कुर्ती घेतली तर कुर्ती सोबत बॉटम हवं, दुपट्टा हवा, मॅचिंग साठी ह्या सर्व गोष्टी लागत असतात. त्याच पद्धतीने असं दुपट्ट्याचं सुद्धा तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता याच्यावर प्रॉपर तुम्हाला गोटापट्टीचं लाइनिंग मिळणार आहे, छानपैकी सिक्वेन्सचं वर्क आहे आणि लांब खूप मस्त दिसणार आहे. म्हणजे की लेंथ पण तुम्हाला प्रॉपर मिळत असते. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पूर्ण बंच घ्यावा लागतं, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. म्हणजे की बंच या पद्धतीने तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे असतात पंचवीस पीस, वीस पीस जे काही असतात ते तुम्हाला पूर्ण बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. या पद्धतीने तुम्ही पूर्ण बंच घेऊन जा. यामध्ये तुम्हाला कलर्स मिळणार आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागतं. यामध्ये भरपूर व्हरायटीज आहे. प्रिंटेड असेल, तुम्हाला वर्क वाला हवं किंवा नवरीसाठी दुपट्टा हवा असेल, ओढणी म्हणतो ती जर हवी असेल तरी तुम्ही या ठिकाणातून परचेसिंग करू शकता. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, कॉटन मटेरियल मध्ये आहे, जे कॉलेजच्या मुलींसाठी बेस्ट आहे. म्हणजे की फेस कव्हर करण्यासाठी त्यांना हे कलेक्शन लागत असतं. तुम्ही बघू शकता खूप सुंदर. यामध्ये लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशनचा तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. बघा दुपट्ट्यामध्ये जी मार्जिन मिळते ना ती आपल्याला अदर प्रॉडक्ट मध्ये नाही मिळत. कसं असतं माहिती का, हा दुपट्टा तुम्हाला इथे म्हणजे की आपण बाहेर जवळ दोनशे रुपये एकशे ऐंशी रुपयाला तरी घेत असतो, म्हणजे एकशे ऐंशी दीडशे दोनशे पर्यंत घेत असतो, पण त्याच्याही स्वस्तात तुम्हाला या ठिकाणी दुपट्ट्याचं कलेक्शन मिळत असतं आणि क्वालिटी पण बेस्ट आपल्याला मिळून जाणार आहे. मग आपल्याला सर्वच गोष्टी एका ठिकाणी जर मिळत असतील तर एका ब्रँड सोबत जुडायला काय हरकत आहे. आता बघा स्वस्तात प्रत्येकाला प्रत्येक व्हरायटी जवळ, म्हणजे आपण ऍटलीस्ट कुठलीही गोष्ट भाजीपाला घ्यायला गेलो, कपडे घ्यायला गेलो किंवा अदर कुठल्याही वस्तू घ्यायला गेलो तरी आपल्याला स्वस्तात हवं असतं. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघा, वन साइड दुपट्टा आहे, जसं लॉंग गाऊन असेल किंवा क्रॉप टॉप असेल, वन पीस वगैरे असेल त्यावर वेअर करण्यासाठी खूप सुंदर आहे. डिजिटल तुम्हाला यामध्ये प्रिंट मिळणार आहे आणि पूर्ण सिक्वेन्स म्हणजे जे काम आहे प्रॉपर असणार आहे. तुम्ही लेंथ सुद्धा चेक करू शकता, लेंथ तुम्हाला खूप प्रॉपर पद्धतीने मिळते. म्हणजे की या ठिकाणी प्राइस तर तुम्हाला स्वस्तात मिळतेच, पण जे कलेक्शन आहे ते पण एकदम अप टू डेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. फक्त या लोकांची अट एवढीच आहे की तुम्हाला घ्यायचंय सेट वाईज, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. म्हणजे की जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं एक बंच, त्याच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी दुपट्ट्याचं घ्यायचंय. यामध्ये तुम्हाला कॉटन आहे, रिवॉन आहे, वेगवेगळ्या नेट मटेरियल मध्ये आहे, अशा वेगवेगळ्या मटेरियल मध्ये तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन मिळून जातं. आता हा स्टोल तुम्ही चेक करू शकता. आपल्या खेडेगावातल्या महिलांना शेतात जाण्यासाठी जास्त कामाला लागणारा हा स्टोल असणार आहे. यामध्ये तुम्ही प्रिंट बघू शकता, प्रिंट असेल, क्वालिटी असेल, तुम्हाला असंख्य या ठिकाणी डिझाईन्स मिळत असतात. Vyavsay Marathi पेज यासाठी बनवलेला आहे की तुम्ही एक व्यवसाय स्टार्ट करा, कमी पासून का असेना पंचवीस हजारापासून स्टार्टअप करा, कारण पंचवीस हजार एवढी मोठी रक्कम नाहीये आपल्यासाठी. तर पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय कसाही करून स्टार्ट होत असतो. या ठिकाणी तुम्ही वेगवेगळी व्हरायटी चेक करत आहात, त्याच पद्धतीने जर तुम्हाला अजून व्हरायटीज बघायचे असतील, मागवायचे असतील, मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्ही पीडीएफ थ्रू किंवा व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. म्हणजे नक्कीच आजचं जे तेवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन होतं, तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.